shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात yogini ekadashi साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक केळं फक्त इथे अर्पण करायचं. हे केळं अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस.
अशा रीतीने आपल्याला श्रीहरिविष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय तुम्ही किंवा ही जी सेवा आहे ती दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. हिंदू धर्मात झाडं आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. अशीच एक वनस्पती केळी आहे जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि म्हणूनच आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी केळीपासून हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 2 पिवळ्या रंगाची केळीही घ्यायची आहेत, कारण पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान आणि 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. ह्या 3 वस्तू घेऊन आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल तर तुमच्या इकडे विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल किंवा लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल किंवा रामाचं मंदिर असेल किंवा स्वामींचं मठ असेल, केंद्र असेल, तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम विड्याचं पान आणि त्यावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि हे विड्याचं पान आणि जो 1 रुपयाचं नाणं आहे ते आपल्याला श्री हरिविष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलून. आणि त्या पानावर आपल्याला ही 2 जी केळी घेऊन गेलेली आहेत ती केळीसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुमची जी पण मनातली इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा किंवा समस्या असतील त्या आपल्याला बोलायच्या. त्यानंतर तिथेच मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे त्या 2 केळ्यांमधलं एक केळं उचलायचं आहे आणि 1 रुपयाचं जे नाणं ठेवलेलं ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्या 2 वस्तू घेऊन आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर हे 1 रुपयाचं जे नाणं आहे त्याला आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि आपल्या घरामध्ये जिथे पण धन ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ही नाणं ठेवून द्यायचं. त्याचबरोबर जे एक केळं आपण घरी घेऊन आलेलं ते आपल्या घरच्याच फक्त सदस्यांना आपल्याला प्रसाद म्हणून वाटायचं आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण ह्या उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्टच होतं. अर्थात काय तर आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त आपल्याला व्हायला लागते. त्याचबरोबर आपली प्रत्येक मनोकामनासुद्धा साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.